बाहेर दुकानात ज्या पद्धतीने शेंगदाणा चिक्की मिळते त्या पद्धतीने घरी अगदी कुरकुरीत शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी इथे मी व्हिडिओमध्ये दोन टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे अगदी दुकानाप्रमाणे तुम्हीही घरी शेंगदाणा चिक्की बनवू शकता. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे बघू शकता या शेंगदाणा चिक्की अगदी परफेक्ट झालेली आहे आणि त्याच्यावरती शाईनही अगदी छान आलेली आहे. इथे मी कढईमध्ये सुरुवातीला 1 वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. आता मी याच वाटीने पाक बनवण्यासाठी गूळही घेणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला हे शेंगदाणे अगदी खरपूस भाजायचे आहेत. शेंगदाणे जर आपल्याला खरपूस भाजायचे असतील ना तर अगदी लो टू मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहे. जर तुम्ही हे शेंगदाणे फुल गॅसवरती भाजले तर ते करपू शकतात. शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी आपल्याला असे खरपूस भाजलेले शेंगदाणे हवे असतात. बघू शकता शेंगदाणे अगदी हळूहळू छान असे खरपूस भाजायला सुरुवात झालेली आहे. हे शेंगदाणे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण कमी गॅसवरतीच आपल्याला हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. बघू शकता शेंगदाण्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि अगदी खरपूस आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका मोठ्या ताटामध्ये काढायचे आहेत. म्हणजे काय होतं, शेंगदाणे लवकर गार होतात. आता हे शेंगदाणे गार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरची साल काढायची आहे. तर अगदी हलक्या हाताने चोळलं तरी शेंगदाण्यावरची साल निघली जाते, कारण तर आपण शेंगदाणे आहेत ना ते अगदी खरपूस भाजलेले होते. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने आपण शेंगदाणे चोळून त्याच्यावरची साल काढायची आहे. अगदी सहज ही अलगद साल निघली जाते आणि बघू शकता इथे अगदी पटापट या शेंगदाण्यावरची साल निघत आहे. आता सर्व शेंगदाण्याची आपल्याला अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. आपल्याला या चिक्की बनवताना शेंगदाण्यावरची साल नको असते, त्यामुळे पूर्ण साल काढून घ्यायची आहे. इथे मी शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी जो पाक लागतो त्यासाठी दोन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे तुम्हीही अगदी बाजारामध्ये जशी चिक्की मिळते ना त्याच पद्धतीने बनवचाल. आणि तुम्ही जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करा. तर बघा अशा पद्धतीने सर्व शेंगदाण्यावरची साल काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी एक झाऱ्या घेतलेला आहे आणि झाऱ्यामध्ये शेंगदाणे घेऊन अशा पद्धतीने चाळून घेत आहे, जेणेकरून जी साल आहे ना ती खाली पडली जाते आणि आपल्याला अशा पद्धतीने फक्त शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व शेंगदाणे थोडे थोडे झाऱ्यामध्ये टाकून चाळून घेत आहे.
आणि इकडे मी एका कापडावरती सर्व शेंगदाणे टाकलेले आहेत आणि त्याच्यावरून कापड टाकून आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेंगदाण्याचे 2 भाग करायचे आहेत. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीने बेलणं घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने दाबत अशा पद्धतीने या शेंगदाण्यावरून हे बेलणं फिरवायचं आहे. वरून आपण कापड यासाठी झाकलेलं आहे की ज्यावेळेस आपण हे वरून बेलणं फिरवतो ना त्यावेळेस शेंगदाणा उडून जाऊ शकतो. असं जर कापड वरून झाकलं आणि त्याच्यावरून बेलणं फिरवलं ना तर शेंगदाणे उडून जात नाहीत. किंवा मग अशा पद्धतीने हलक्या हाताने याच्यावरती ठोकायचं आहे, म्हणजे जास्त जोरात नाही ठोकायचं, हलक्या हाताने ठोकायचं आहे. जास्त जोरात ठोकलं तर हे शेंगदाण्याचा चुरा होऊ शकतो. अगदी हलक्या हाताने फक्त आपल्याला या शेंगदाण्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने शेंगदाण्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि मस्त असे आपल्याला हे शेंगदाणे जसे चिक्कीसाठी हवे आहेत ना त्या पद्धतीने तयार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि आपल्याला शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी ज्या भांड्यावरती आपण चिक्की बनवणार आहे ना त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणा चिक्की या पोळपाटावरती बनवणार आहे. तर पोळपाटाला आणि बेलणं आहे ना त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट चिक्की आपली निघली जाते. तुम्हाला जर पोळपाटावरती बनवायची असेल तर अशा पद्धतीने तूप लावून घ्या किंवा मग ताट आपण मोठं ताट असतं ना ते जरी पालथं घालून त्याच्यावरतीही आपण चिक्की बनवू शकतो. पाक बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. हे तूप याच्यासाठी टाकायचं आहे की आपले जो गूळ आहे ना तो व्यवस्थित विरघळावा त्यासाठी तूप टाकायचं आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी ओतायचं नाही. इथे मी ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते ना त्याच वाटीने बरोबर 1 वाटी गूळ चांगला बारीक चिरून घेतलेला आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हा चिक्कीचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे जे गुळाचे बारीक बारीक खडे असतात ना ते छान विरघळले जातात. गूळ कढईत टाकल्यापासून आता बरोबर 5 मिनिटे झालेली आहेत आणि 5 मिनिटानंतर मी चेक करत आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने हा गुळाचा पाक तयार झालेला आहे आणि इथे मी तुम्हाला दाखवत आहे पाण्यामध्ये थोडंसं पाक टाकलेलं आहे. तर हा पाक तयार झालेला नाही, कारण तर हा जो पाक आहे ना तो अगदी लवचिक आहे आणि आपल्याला जो पाक हवा आहे ना तो असा कडक हवा असतो. इथे बघू शकता असं बोटाने दाबलं तरी अगदी असं दबलं जात आहे. आपल्याला अशा पद्धतीचा पाक नको आहे. चिक्की बनवण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीचा पाक हवा असतो तर एकदम कडक असा आपल्याला पाक हवा असतो. जो आपण पाण्यामध्ये गोळी टाकलेली आहे ना ती अगदी व्यवस्थित आकार धरला पाहिजे, अजिबात अशी ती लवचिक नको हवे, अगदी कडक अशी पाहिजे. त्याचबरोबर आणखी एक टिप्स म्हणजे आपण ती खाऊन बघायची आहे. जर आपल्या दाताला चिकटत असेल ना तर ती पाक बनलेला नाही. जर आपल्या दाताला चिकटत नसेल तर अगदी परफेक्ट पाक तयार झालेला आहे. इथे बघू शकता ही अगदी कडक तयार झालेली आहे. ही आपली पहिली टिप्स आहे की आपण जो पाण्यामध्ये पाक टाकलेला आहे ना त्याचा व्यवस्थित आकार धरला पाहिजे, अजिबात लवचिक नको आहे. आणि दुसरी टिप्स म्हणजे आपण थोडासा तो पाण्यात टाकलेला जो पाक आहे ना तो खाऊन बघायचा आहे. जर तो आपल्या दाताला चिकटत नसेल तर तो अगदी परफेक्ट पाक तयार झालेला आहे. इथे आता पाक तयार झालेला आहे, त्यामुळे मी ते जे आपण शेंगदाणे आहेत ना ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि लगेच आपल्याला काय करायचं आहे, हे पोळपाटावरती व्यवस्थित असं टाकून पसरवून घ्यायचं आहे. जशी तुम्हाला जाड पातळ चिक्की हवी असेल ना त्या पद्धतीने इथे आपण पटपट पटपट लाटून घ्यायचं आहे. कारण तर काय होतं, एकदा पाक तयार झाला ना ही चिक्की लगेच आकार धरायला सुरुवात होते, त्यामुळे अगदी पटकन आपण हे थापून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने गरम गरम असतानाच कटही मारून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे थोड्या वेळाने थंड झालेली आहे. साईडचे जे तुकडे आहेत ना ते माझ्या मुलांनी खाऊनही घेतलेले होते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी चिक्की बनवलेली आहे. अगदी परफेक्ट चिक्की कुरकुरीत तयार झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने या सर्व चिक्की मी काढून घेत आहे. बघू शकता अगदी मस्त याला शाईनही आलेली आहे. याच्यामध्ये आपण जे तूप टाकलेलं होतं ना त्याच्यामुळे याला छान अशी शाईन येते आणि अगदी परफेक्ट शेंगदाणा चिक्की तयार झालेली आहे. दुकानातून आणण्यापेक्षा आपण घरीच ज्यावेळेस आपल्याला खायची असेल त्यावेळेस चिक्की बनवू शकतो. दिसते की नाही अगदी दुकानात मिळते त्या पद्धतीने शेंगदाणा चिक्की. दुकानातही अशाच पद्धतीने शेंगदाणा चिक्की मिळते. बघू शकता या चिक्कीवर शाईन तर किती छान आलेली आहे. याच्यामध्ये जे आपण तूप टाकलं होतं ना त्यांनी अगदी छान शाईन येते. आता ही चिक्की आपण हवाबंद डब्यामध्ये भरपूर दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. पहिली चिक्की बनवत होते ना तोपर्यंत इकडे मी दुसरीही चिक्की बनवलेली आहे. इकडे मी ताटावरती ही दुसरीही चिक्की बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.